नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज दिनांक चार एप्रिल दोन हजार चोवीस आणि आजच्या व्हिडिओमध्ये काल उशिरापर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील तूर बाजारभाव कसे राहिले, संपूर्ण तूर बाजारभावाची अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करूया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज आलेला तूर बाजारभाव, पहिली बाजार समिती मुरुम या ठिकाणी जास्तीत जास्त दर दहा हजार पाचशे रुपये, कमीत कमी दर नऊ हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारण दर दहा हजार एकशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती सोलापूर, जास्तीत जास्त दर नऊ हजार नऊशे पाच रुपये, कमीत कमी दर आठ हजार शंभर रुपये आणि सर्वसाधारण दर आठ हजार आठशे दहा रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती अकोला, जास्तीत जास्त दर दहा हजार आठशे रुपये, कमीत कमी दर सात हजार सहाशे रुपये आणि सर्वसाधारण दर नऊ हजार नऊशे तीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती अमरावती, जास्तीत जास्त दर दहा हजार आठशे पाच रुपये, कमीत कमी दर आहे दहा हजार शंभर रुपये आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी दहा हजार चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती नागपूर, जास्तीत जास्त दर दहा हजार चारशे साठ रुपये, कमीत कमी दर नऊ हजार रुपये आणि सर्वसाधारण दर दहा हजार पंच्याण्णव रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे हिंगोली खानेगाव नाका, या ठिकाणी जास्तीत जास्त दर दहा हजार पाचशे रुपये, कमीत कमी दर नऊ हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण दर नऊ हजार नऊशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर मुखेड, कमीत कमी दर नऊ हजार सहाशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर दहा हजार शंभर रुपये आणि सर्वसाधारण दर नऊ हजार सातशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती तुळजापूर, या ठिकाणी कमीत कमी दर नऊ हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर नऊ हजार आठशे पन्नास रुपये आणि जास्तीत जास्त दर दहा हजार पंचावन्न रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे उमरगा, जास्तीत जास्त दर दहा हजार शंभर रुपये, कमीत कमी दर आहे नऊ हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारण दर नऊ हजार आठशे तीस रुपये प्रति क्विंटलपर्यंत. त्यानंतर उमरखेड डांगी, कमीत कमी दर नऊ हजार रुपये, जास्तीत जास्त दर नऊ हजार तीनशे रुपये आणि सर्वसाधारण दर नऊ हजार शंभर रुपये प्रति क्विंटलपर्यंत. त्यानंतर पुढील बाजार समिती बीड, कमीत कमी दर आहे सात हजार रुपये, जास्तीत जास्त दर नऊ हजार रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार तीनशे रुपये प्रति क्विंटलपर्यंत. त्यानंतर पुढील बाजार समिती देऊळगाव राजा, जिल्हा बुलढाणा, जास्तीत जास्त दर नऊ हजार दोनशे, कमीत कमी दर सात हजार तीनशे आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी सात हजार आठशे तीस रुपये प्रति क्विंटलपर्यंत. त्यानंतर पुढील बाजार समिती यवतमाळ, जास्तीत जास्त दर दहा हजार रुपये, कमीत कमी दर या ठिकाणी नऊ हजार रुपये आणि सर्वसाधारण दर नऊ हजार तीनशे चाळीस रुपये प्रति क्विंटलपर्यंत. तर हे होते मित्रांनो काल उशिरापर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील तुरीचे बाजारभाव. आपल्या तालुक्यात आपल्या जिल्ह्यातला तूर बाजारभाव कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. भेटूया मग पुढच्या एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार. व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे आभार.
Audio Jungle.